सर्वांना व्हेरी गुड इव्हिनिंग. सर्वांना अभ्यास मित्र परिवारामध्ये स्वागत आहे. I hope याआधी जे पहिलं लेक्चर झालं होतं पाहिलं असेल, आपलं सॅटर्डेला झालं होतं, दुपारी एक लेक्चर झालं होतं पॉलिटीच्या PYQचं, राईट. पॉलिटीचे PYQ इथे सुरू केलेले आहेत आपण. आज आपण पुढचे जे काही प्रश्न आहेत ते कंटिन्यू करणार आहोत. तो जे नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा बॅच जी आहे ही जी बॅच असेल यामध्ये तुम्हाला जी आहे व्यवस्थितपणे करून घेतली जाईल लेक्चर्सच्या माध्यमातून. टेस्ट सिरीज राज्यसेवा तुम्हाला सोबतच जे कंबाईनची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण कंबाईनची बॅच सुद्धा सुरू केली आहे. ही कंबाईनची बॅच आहे, या बॅचमध्ये अगेन कंबाईनसाठी जे काही लेक्चर्स आहेत as well as test series या सर्व गोष्टी. MPSC foundation batch आपण येणाऱ्या पुढील वर्षासाठी पॅटर्नसाठी, तर त्यासाठी ही बॅच आहे. यामध्ये NCERT board सगळं इन्क्लुडेड असेल. सोबतच स्पेशल NCERTची बॅच सुद्धा आपण सुरू. या सगळ्या बॅचेस तुम्हाला कुठे मिळत आहेत तर त्या ॲप्लिकेशन तुम्हाला या बॅचेस मिळतात. पण आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, ते जॉईन करून लिंक्स मिळतात आणि आपलं अभ्यास मित्र इंस्टाग्राम पेज आहे त्याला फॉलो करायचे. काही अभ्यासाशी रिलेटेड पॉईंट्स आहेत ते तिथे तुम्हाला कव्हर करता येतील. आवाज बरोबर ब्रेक होतोय का? आवाज आता येतोय व्यवस्थित? आता येतोय व्यवस्थित आवाज? आता क्लिअर आहे की आता पण अडकून येतोय? एकदा सर्वांनी लाईव्हवर क्लिक करा.
हो म्हणजे हो, नाही नक्की. आवाज क्लिअर येत का? काही नाही म्हणताय, काही हो म्हणताय, नक्की सांगा एकदा. येस, सर्वांनी प्लीज. आता क्लिअर आहे? येस, बघा काही म्हणताय क्लिअर, ठीक आहे, बघूया आपण थोडंसं अजून थोडा वेळ बघूया. जर नसेलच प्रॉब्लेम येत असेल तर सांगा मला, कारण अर्ध्यांना क्लिअर येतोय. सो जर काहींना क्लिअर आवाज येतोय याचा अर्थ आपल्याकडून तरी प्रॉब्लेम नसेल. काही म्हणते अजून पण बघूया, थोडंसं अजून प्रश्न करून बघूया. ठीक आहे, जातील एकदा बघू आपण हा एक क्वेश्चन बघून प्रॉब्लेमच. एकदा मी हा क्वेश्चन करते, मला एकदा सांगा. ठीक आहे, सो कळेल आपल्याला. आणि एकदा सर्वांनी प्लीज लाईव्हवर क्लिक करा. तुम्ही जर अजून मागेच असाल तर मे बी अडकलेला आवाज येत असेल. आत्ता सांगा मला क्वेश्चन करताना, भारतीय राज्यघटनेच्या दुसऱ्या परिशिष्टामध्ये काही पदाधिकाऱ्यांचे मानधन, भत्ता, विशेष अधिकार आणि इतर बाबी यांचा समावेश आहे. खालीलपैकी कोणता पदाधिकारी यामध्ये समाविष्ट आहे? विधानसभेचे सभापती, विधान परिषदेचे उपाध्यक्ष, भारताचा महाधिवक्ता, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. सांगा काय उत्तर?
बघा आता क्लिअर येत असेल मे बी. आपल्या टेक बोलले त्यांना पण सांगा प्लीज काय करायचं. माईक व्यवस्थित कनेक्ट आहे, समोर पण दिसतंय माईक चालू आहे. काही मुलांना आवाज व्यवस्थित येतोय, काहींना येत नाहीये, सगळ्यांनाच येत नाहीये आवाज. ठीक आहे, बघू एकदा मी माईक पुन्हा आता येतोय का व्यवस्थित सांगा मला. या क्वेश्चनचा आन्सर काय आहे? ब्रेक होतोय का अजून पण आवाज सांगा. प्रॉब्लेम जास्त काही होणार नाही, पण कधी काय होईल मला एखादी गोष्ट सांगता सांगता सारखंच जर प्रॉब्लेम आला तर येस तेच म्हणते, एक्सप्लेनेशन व्यवस्थित समजणार. आता सांगा मला क्लिअर येतोय की अजून पण अडकूनच येतोय आवाज? आता क्लिअर करा प्लीज, लाईव्हवर करा थोडंसं. हितेश सर एकदा रिफ्रेश करा, एकदा रिफ्रेश करा, कारण बाकीचे क्लिअर म्हणता याचा अर्थ आता ठीक आहे. ठीक आहे, तर खूप जास्त प्रॉब्लेम आला तर मला सांगा, थांबू आपण, जोपर्यंत होतंय मॅनेज तोपर्यंत करूया. ठीक आहे, जिथे आवाज परत पण तसंच आहे, ज्यांना तसंच आहे एकदा रिफ्रेश करा बघा.
तर इथे भारतीय राज्यघटनेच्या दुसऱ्या परिशिष्टामध्ये काही पदाधिकाऱ्यांचे मानधन, भत्ता, विशेष अधिकार, इतर बाबी यांचा समावेश आहे. खालीलपैकी कोणता पदाधिकारी यामध्ये समाविष्ट नाही असं आपल्याला विचारलं होतं. ते वेगवेगळे आपल्याला पदाधिकारी दिलेले आहेत आणि त्यांचा पगार, भत्ता किंवा त्यांचं मानधन जे पण काही आहे ते कोणाचं इथे मेन्शन नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, सो या केसमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे जे सगळे आहेत, ठीक आहे, हे जे सगळे आहेत तर यापैकी भारताचा महाधिवक्ता जो आहे त्याच्याबद्दल इथे मेन्शन केलेलं नाहीये कोणत्यामध्ये आपल्याला परिशिष्ट. आता ज्यांना अडकते एकदा बॅक जा, कट करा, परत जॉईन करा. जे परिशिष्ट आहेत आपल्या राज्यघटनेमध्ये त्यामध्ये जो परिशिष्ट आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांचे वेतन, भत्ते, मानधन या सगळ्या गोष्टी त्यामध्ये विधानसभेच्या उपसभापतींबद्दल दिलंय, विधानसभा उपाध्यक्षांबद्दल, अध्यक्षांबद्दल, सभापतींबद्दल दिले. तसंच मग तुमचं राज्यसभा आली, लोकसभा आली, त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष आले, इवन राष्ट्रपती, राज्यपाल आले, या सगळ्यांविषयी तिथे दिलेला आहे. ठीक आहे, इवन कॅग बद्दल भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांच्याविषयी सुद्धा परिशिष्ट 2 मध्ये दिलंय. ठीक आहे, त्यांचं पण मेन्शन केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबद्दल पण तिथे काही वेतन, भत्ते, मानधन सगळं जे आहे या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. ठीक आहे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुद्धा त्यामध्ये मेन्शन केलेले आहेत. फक्त भारताचा जो महाधिवक्ता आहे, अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया जो आहे त्याला AGI लाच फक्त मेन्शन केलेलं नाहीये. ठीक आहे, तर काय येईल ऑप्शन नंबर 3. सो ज्यांनी ज्यांनी 3 उत्तर दिले त्या सर्वांचं बरोबर आहे. एक एक शब्द बोलला तर तो क्लिअर ऐकू येतो, पूर्ण वाक्य जर <laughs> म्हणाला तर ऐकू येत नाही, वाक्यच लागेल. खूप जास्त प्रॉब्लेम येत असेल तर आपण पण सगळ्यांना आवाज येतोय व्यवस्थित. बाकी जर तुम्ही पाहिलं तर जे नियंत्रक महालेखा परीक्षक आहे तर कलम आर्टिकल काय होईल 76 कलमानुसार राष्ट्रपती या महान्यायवादीचे जे काही भत्ते वगैरे आहेत, पगार आहे, मानधन आहे, ते कोण ठरवेल भारताच्या महान्यायवादीबद्दल ते राष्ट्रपती ठरवतील. हे कलम 76 मध्ये मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, योग्य कथन कथने ओळखा. काही लोकशाहीवादी देश हे प्रजासत्ताक आहेत, काही लोकशाहीवादी देश हे प्रजासत्ताक नाहीत. तो यापैकी काय करेक्ट आहे असं आपल्याला विचारलं आहे.
स्टेटमेंट असे दिलेत की व्यवस्थित बघा. काही लोकशाहीवादी देश, काही डेमोक्रेटिक कंट्रीज रिपब्लिक आहेत, प्रजासत्ताक आहेत आणि काही नाही आहेत. क्वेश्चन इथे दिलाय. आवाज क्लिअर येत नाहीये पण बाकीच्यांना येतोय, थोडंसं तुम्ही बॅक जाऊन बाकीच्या. तर राष्ट्रपती काय करणार? राष्ट्र महान्यायवादीचे वेतन भत्ते ते ठरवतील. हे बघा, हे सोपा प्रश्न होता, कन्फ्युज होण्यासारखं काही नव्हतं. काही आहेत काही नाहीत. काही लोकशाहीवादी देश आहेत, काही प्रजासत्ताक नाहीत. कारण जेव्हा पण आपण लोकशाहीबद्दल बोलतो, ठीक बरोबर आहेत आणि दोन्ही बरोबर आहेत. जेव्हा पण आपण लोकशाहीबद्दल बोलतो तेव्हा लोकशाही एकतर प्रजासत्ताक असते किंवा राजसत्ताक असते. एकतर प्रजेच्या हातात सत्ता असते किंवा एखाद्या राणीच्या राजाच्या द्वारे चालवलं जातं. जसं की ब्रिटन, ब्रिटन काय आहे? राजसत्ताक आहे. अमेरिका प्रजासत्ताक आहे. हे थोडासा इथे फरक आहे, पण दोन्ही सेंटेन्स मात्र कसे आहेत? बरोबर दिलेले आहेत की ब्रिटनमध्ये काय आहे? राजसत्ताक पद्धती आहे, म्हणजे राजा असतो किंवा राणी असते आणि वंश परंपरागत पद्धतीने काय केलं जातं तर तिथे जे काही राजा राणीचं पद आहे ते भरलं जातं. पण तेच अमेरिकेमध्ये जर पाहिलं तर अमेरिकेमध्ये, भारतामध्ये आपण प्रजासत्ताक आहोत, आपल्याकडे वंश परंपरागत पद्धतीने नाहीये. ठीक आहे, तिथे लोकांकडून निवडून दिला जातो प्रतिनिधी, लोक प्रजेच्या हातात सत्ता, प्रजासत्ताक. काही प्रजासत्ताक आणि काही काय असतात? राजसत्ताक असतात. ठीक आहे, हे थोडंसं इथे लक्षात ठेवायचं. अजून खालील विधाने विचारात घ्या. काय म्हटलंय? ब्रिटिश घटना ही अलिखित आहे, ब्रिटनमध्ये संसद सर्वोच्च आहे आणि ब्रिटिश घटना सर्वात अधिक लवचिक आहे. काय उत्तर येईल यापैकी हे सर्वांनी इथे आहे. थोडंसं ब्रिटिश राज्यघटना आपल्याला इथे आहे, म्हणून मी नेहमी म्हणते की कम्पॅरेटिव्हली आपल्याला सर्व राज्यघटनांचा अभ्यास करावा लागतो, कम्पॅरेटिव्ह बघावं लागतं.
अलिखित स्वरूपाची, अगदी बरोबर, नाही लिखित नाहीये. जशी आपली राज्यघटना, राज्यघटना अमेरिकेची पूर्वी त्यांची अलिखित होती, आपली राज्यघटना पण अमेरिकेप्रमाणे लिखित आहे. ठीक आहे, पण राज्यघटना लिखित नाहीये, ती इव्हॉल्व्ह होत गेली आहे हळू. ठीक आहे, त्याच्यामध्ये होत गेली, इव्होल्युशनरी आहे. ठीक आहे, पण ती लिखित नाहीये. ब्रिटनमध्ये संसद सर्वोच्च आहे, बरोबर. ब्रिटन आहे कायद्याचं राज्य ब्रिटन. ब्रिटिश घटना सगळ्यात अधिक लवचिक आहे, बरोबर. ती लिखितच नाही, त्यामुळे ती फ्लेक्झिबल आहे. जर तुम्हाला अमेरिके घटनेमध्ये दुरुस्ती करायची असेल तर त्यात किचकट प्रोसेस, ते 3/4 मेजॉरिटी लागते आणि त्यातल्या त्यात ते मांडताना सुद्धा ते विधेयक 3/4 मेजॉरिटी, त्या सगळ्या स्टेप्सला तिथे. आपल्याकडे पण घटना दुरुस्ती सहजासहजी नाही करतायत. ठीक आहे, 2/3 जरी लागतं पण ते पण जी काही एकूण संख्या आहे त्याच्या पण लागतं. ते प्रोसेस बऱ्यापैकी अमेरिकेत टफ नाहीये भारतामध्ये, पण ब्रिटन इतकी सोपी पण पद्धत नाहीये घटना. ब्रिटनमध्ये साध्या बहुमताने डायरेक्टली तिथे घटना दुरुस्ती केली जाते. सो फार काही ब्रिटनमध्ये कठीण नाही करणं, ब्रिटनची घटना लवचिक आहे. आणि म्हणून इथे जर तुम्ही पाहिलं तर तीनही विधाने बरोबर आहेत. कोणतं विधान चुकीचं आहे विचारलंय, चुकीचं कुठलंही नाहीये. तर काय येईल, ऑप्शन नंबर 4 हे इथे करेक्ट उत्तर येईल. ठीक आहे, बघा आता खूपच प्रॉब्लेम होतो मला लेक्चर माईकची पण कनेक्ट करून पाहिली परत मध्ये, हा दुसऱ्या फोनला चेक केलं, त्यांना वाटला आवाज, पण माईक हे केल्यानंतर झालं सॉल्व. ठीक आहे, आता जर सगळ्यांनाच अडकतं तर थांबवावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला जास्त प्रॉब्लेम आहे, सारखं रिपीट केलं तरी पण आवाज अडकणारच. माझा पण स्वतः करेक्ट प्रॉब्लेम, आवाज अडकतोय. ठीक आहे, ठीक आहे, नाही नाही होतोय प्रॉब्लेम. ठीक आहे, थांबूया आपण. मी बघते, सॉल्व्ह करून घेते प्रॉब्लेम काय आहे. उद्या आपण उद्या 7 वाजता घेऊया आपण लेक्चर, कारण काही पॉईंट नाहीये. केलं स्वतःच्याच फोन, आता आवाज वाढून ते थांबूया. स्टडी विथ सोमनाथ. ब्रिटनमध्ये संसद सर्वोच्च आहे, राजा नाही, संसद. त्या पद्धतीत लक्षात. ओके, तो नाही माईक काढून नाही जमणार, काढून नाही, कॅमेराला प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, थांबू, उद्या करू कंटिन्यू. उद्या करू, ठीक आहे, उद्या करूया प्रॉब्लेम. चलो, आहे की विदाऊट माईक तर आवाजच येणार. बघू आपण उद्या करूया. Thank you very much. करू उद्या लेक्चर. प्रश्नांची असं नाही आज प्रश्नांची, आज नसेल काय प्रॉब्लेम. You tomorrow, उद्या भेटूया. प्लीज रिवाईज करा तो. त्यांनी कालचं परवाचं लेक्चर. Night everyone, take.